मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एक जी काही सर्वसामान्य भारताचे नागरिक आहेत त्यांच्या बाबतीत जो काही एक विषय सध्या चर्चेसाठी आलेला आहे त्या विषयावर मला आज थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत बोलायचं आहे. तर हा व्हिडिओ आपण समजा पाहिल्यानंतर हा जर आपण आपणाला आवडला तर आपले जे मित्र परिवार आहेत यांना हा जरूर शेअर करा. याची लिंक आपण शेअर करायला पाहिजे. ते मी एवढ्यासाठी म्हणतोय की सध्या एक जो प्रश्न निर्माण झालेला आहे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आणि या प्रश्नाची चर्चा आपला जो मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, यावर सध्या जोरात सुरू आहे. त्याचं कारणच असं आहे की सध्या तुम्हाला माहीतच आहे की लोकसभेचे जे काही इलेक्शन्स आहेत, निवडणूक आहेत, त्या सुरू आहेत आणि याच्यामध्ये जवळपास 5 टप्पे कंप्लीट झालेले आहेत आणि 2 टप्पे राहिलेले आहेत. आणि मुद्दामून मी या विषयावर बोलतो का, तर आजचा माझा बोलण्याचा जो विषय आहे तो विषयच महत्वाचा आहे, तो आहे EVM, electronics voting machine. यावर मला आज बोलायचं आहे. बघा, तुम्हाला सर तुम्ही यावर कसे काय बोलता, तर मी या प्रक्रियेमध्ये, ही जी निवडणूक प्रक्रिया आहे यामध्ये मी काम केलेलं आहे. गेले 6 ते 7 टर्म मी याच्यामध्ये PRO म्हणून काम केलेलं आहे. PRO म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून मी याच्यामध्ये काम केलेलं आहे. दुसरं त्याला मराठीत असं म्हणतो आपण, मतदान केंद्राध्यक्ष म्हणून मी याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे ही प्रक्रिया कशी चालते या बाबतीत मला आपल्याला तुमच्याशी चर्चा करायची आहे. कारण याचं जेव्हा आमचं ट्रेनिंग होते, जेव्हा आम्हाला हे सांगितलं जाते की ही प्रक्रिया कशी असते, ही प्रक्रिया फक्त आमच्यापर्यंत सीमित आहे. ही सर्वसामान्य जनतेला याविषयीची माहिती फार कमी आहे. म्हणून याच्याविषयी थोड्याशा काहीतरी वेगळ्या अशा वावड्या उठवल्या जातात आणि त्या मनाला न पटणाऱ्या आहेत.
म्हणून हा व्हिडिओ आज आपण तुमच्या सोबत चर्चेसाठी घेत आहे. सर्वप्रथम बघा, ही जी निवडणूक आयोगाची सिस्टीम आहे, ही सिस्टीम कशी चालते याच्याविषयी आपण थोडासा विचार करूया. कारण आता समजा केंद्रीय निवडणूक आयोग आहे, त्यानंतर राज्य निवडणूक आयोग आहे आणि या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी जे काही समजा आपल्या जिल्ह्याचे माननीय कलेक्टर असतात, त्याच्यानंतर SDO असतात, त्यानंतर तहसीलदार असतात, त्याच्यानंतर तलाठी असतात आणि त्यानंतरही तिथं काही कर्मचारी कमी पडतात म्हणून आपले शिक्षक बांधव सुद्धा या प्रक्रियेमध्ये समाविष्ट असतात, कारण हा एक उत्सव आहे आपल्या देशाचा. त्या दृष्टिकोनातून ही जी प्रक्रिया आहे ना, ही काही एका व्यक्तीच्या हाताखाली नाही आहे. या प्रक्रियेमध्ये वेगवेगळे जे काही अधिकारी आहेत ते काम करतायत. कारण जिल्ह्याचं बघायचं झालं तर त्याचे निवडणूक निर्णय अधिकारी कलेक्टर असतात, तालुक्यासाठी SDO असतात, त्यांच्यासोबत त्यांचे तहसीलदार असतात, तहसीलदारांसोबत त्यांचे तलाठी असतात, झोनल ऑफिसर असतात. त्याच्यानंतर हे जे काही मतदान कर्मचारी म्हणजे मतदान केंद्रावर काम करणारे मतदान कर्मचारी असतात आणि ते आपले शिक्षक बांधव त्याच्यामध्ये मॅक्झिमम इन्क्लूड झालेले आहेत. आता महत्वाचं असं आहे की का हो या EVM मध्ये खरोखरच काही धांदली होते का, हा एक महत्वाचा भाग आहे. किंवा बटन दाबलं अमुक पक्षाच्या चिन्हाला आणि म्हणजे समजा ए ला बटन दाबलं तर वोटिंग गेलं बी ला, किंवा बी ला बटन दाबलं तर काय ए ला, किंवा ए ला वोटिंग दाबलं तर वोटिंग ए लाच झालं पण बी ला दाबलं तरी ए लाच वोटिंग होते. ह्या ज्या चर्चा आहेत ना, माझं असं म्हणणं आहे की या चर्चेला कुठंच वाव नाही आहे. त्याचं कारण मी सांगतोय तुम्हाला. कारण जेव्हा समजा आता मतदानाचा दिनांक असतो त्याच्या अगोदरच्या दिवसपासनं त्या ज्या मतदानाच्या टीम असतात त्या संबंधित मतदान केंद्रावर पाठवल्या जातात आणि तिथं पाठवल्यानंतर त्या मतदानाच्या जी काही मतदानाची टीम असते त्याच्यामध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, एक मतदान केंद्राध्यक्ष असतात, त्यानंतर एक नंबरवर असतात एक मतदान हे म्हणजे अधिकारी, मतदान अधिकारी 2 असतात, मतदान अधिकारी 3 असतात. असे कमीत कमी 4 व्यक्ती या प्रोसेसमध्ये एका बूथसाठी इन्क्लूड असतात, हे लक्षात घ्या.
मग याच्यामध्ये वेगवेगळे फॉर्म्स भरावे लागतात आणि ते बॅलेट आणि कंट्रोल युनिट, ज्याला आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणतो, कारण जास्त फोकस आपला जो राग आहे तो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरच आहे, तेवढ्या पुरतच आपल्याला माहित आहे. पण त्याच्या आतमध्ये याचे जे कागदपत्र भरावं लागतात, याचे जे फॉर्म भरावे लागतात, ते किती भरावे लागतात याची कल्पना आपल्या सर्वसामान्य जनतेला नाही आहे. आणि याची कल्पना जर सर्वसामान्य जनतेला झाली तर ही प्रोसेस किती पारदर्शक आहे हे प्रत्येकाच्या लक्षात येईल. आणि तोच आपला या व्हिडिओ मागचा उद्देश आहे की आपण लक्षात घ्या मित्र. आता त्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष असतात, एक नंबरचे अधिकारी असतात, त्यांच्याकडे ती जी मार्क कॉपी असते. आता ही मार्क कॉपी काय आहे? या मार्क कॉपीमध्ये त्या केंद्रावर जेवढ्या व्यक्तींचं मतदान असते त्यांचं त्या लिस्टमध्ये नाव असते आणि त्यांचा तिथं फोटो पण असतो, हे लक्षात घ्या. ही मार्क कॉपी एक नंबरच्या अधिकाऱ्याकडे असते. त्यानंतर 2 नंबरच्या अधिकाऱ्याकडे काय असते, तर 2 नंबरच्या अधिकाऱ्याकडे मतदानाची नोंदवही असते, हे लक्षात घ्या. मतदानाची नोंदवही हे 2 नंबरचे, मी महत्वाचं सांगतो, बाकी सांगत नाही याच्यामध्ये काय असते. आणि 2 नंबरच्याच अधिकाऱ्याला ती शाई लावण्याचं काम असते, पण बरेचदा आपण ते 3 नंबरवाल्याकडे देतो, कारण 3 नंबरवाल्याला फक्त बॅलेट देण्याचं काम असतं, हे लक्षात घ्यायचंय आपल्याला. मग आता काय होते की जेव्हा मतदान सुरू होते, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला मतदान सुरू करायचं असते त्या दिवशी प्रत्येक उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी असतात. आणि हे मतदान प्रतिनिधीच एवढ्यासाठी असतात की तिथलं कामकाज हे सुरळीत चालायला पाहिजे, निपक्षपातीपणाने ते कामकाज व्हायला पाहिजे, याच्यासाठी तिथं आपण मतदान प्रतिनिधीला सन्मानपूर्वक बसवत असतो, हे लक्षात घ्या. आणि यांना आमचं सांगणं असते की अगोदरच्या दिवशी यांना फॉर्म भरल्यानंतर त्यांचा आयडी वगैरे सगळं तयार केल्यानंतर त्यांना आम्ही सांगतोय की उद्या सकाळी आपल्याला तुम्हाला इथं 6:15 वाजता हजर राहायचंय किंवा 6 वाजता हजर राहायचंय, आपल्याला मॉक पोल करायचंय. बघा, मॉक पोल याला अभिरूप मतदान पद्धत असे म्हणतात. म्हणजेच काय, तर आपल्याला मतदानाची ट्रायल घ्यायची आहे, चाचणी मतदान करायचं असते. आणि हे एवढ्यासाठीच निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे की ज्या व्यक्तीला आपण वोटिंग करतो ते त्याच व्यक्तीला वोट जाते की नाही हे त्या मतदान प्रतिनिधीच्या समक्ष आपल्याला करून दाखवावं लागते, त्याला मॉक पोल असं म्हणतात.
हे लक्षात घ्या. आणि हे मॉकपोल करत असताना जे मतदान प्रतिनिधी असतात त्यांना आम्ही सांगत असतो की बघा, हे बॅलेट युनिट आहे, या बॅलेट युनिटवर एवढे एवढे आपले हे उमेदवार आहेत, या उमेदवारांचे अमुक अमुक याच्यावर हे चिन्ह लावलेले आहेत आणि हे सगळे बटन वगैरे दबतात की नाही ते तुम्ही सगळं पाहून घ्या. आणि त्यानंतर आम्ही त्यांच्याच हाताने त्यांना बटन दाबायला लावतो की तुम्ही 1 नंबरला दाबलं असेल तर 1 नंबरचे उमेदवार कोण, त्याला हे वोटिंग दिलं, त्याचा आपल्याला इकडे साईडला नोंद घ्यावी लागते. आणि असे आपण 10-10 15-15 तिथं ते सोयीनुसार घेत असतात, कोणी 10 घेते, कोणी 15 वोटिंग टाकते, प्रत्येक उमेदवाराला आम्ही टाकून देत असतो. तिथं टाकल्यानंतर लगेच त्याचा रिझल्ट घेतो आपण आणि तो रिझल्ट त्या मतदान प्रतिनिधीला दाखवतो. मग आपण त्या मॉकपोलचं नोंदवलेलं वोटिंग आणि त्याच्यामध्ये रिझल्ट मधले आलेलं वोटिंग हे जुळते की नाही हे आपण मतदान प्रतिनिधीला दाखवतो, हे लक्षात घ्या. आणि मग त्याच्यानंतर मतदान प्रतिनिधीचं सॅटिस्फॅक्शन झाल्यानंतर, म्हणजे मतदान प्रतिनिधी पूर्णपणे समाधानी आता झालेले आहेत की नाही, आम्ही दिलेलं हे जे वोटिंग आहे हे वोटिंग बरोबर आहे, त्याचं हे मॉकपोल तुम्ही घेतलेलं आहे हे करेक्ट आहे, त्यानंतर आपण त्या मशीनला सील करतोय. एक लक्षात घ्या, म्हणजे क्लिअर केल्यानंतर दिलेला मॉकपोल हा क्लिअर करतोय आपण, क्लिअर केल्यानंतर त्याला आपण सील करतो. आणि हे सिलिंग करत असताना बघा, मशीन सिलिंगचं सुद्धा तिथं एक आपल्याला फॉर्म भरावा लागतो मशीन सिलिंग करत असताना. आणि तो फॉर्म भरत असताना त्याच्यावर या मतदान प्रतिनिधी, मतदान केंद्राध्यक्ष यांचे सही आणि शिक्के असतात. त्याच्यानंतर आणखी महत्वाचं एक त्याच्यामध्ये आहे की जे सील करतो आपण त्या सीलवर सुद्धा मतदान केंद्राध्यक्षाची सही असते आणि मतदान तिथं जे मॉकपोलच्या वेळेस हजर होते मतदान प्रतिनिधी त्यांच्या सुद्धा त्याच्यावर आपण सह्या घेतो आणि त्यानंतर ती मशीन पूर्णपणे आपण सील करतो. आणि एकदा ही मशीन सील झाल्यानंतर मग त्याच्या आतमधलं आपल्याला रिझल्ट वगैरे क्लिअर वगैरे काहीच त्याच्यामध्ये करता येत नाही. मग फक्त त्याच्यामध्ये एक चिप्स असते, त्या चिप्स मध्ये झालेलं जे काही वोटिंग आहे तो डेटा आहे, तो डेटा त्या चिप्स मध्ये कलेक्ट होतो. जसा मोबाईलमध्ये स्टोरेज होतो तुमचे मेसेज वगैरे, तसा हा वोटिंगचा डेटा त्याच्यामध्ये त्या चिप्स मध्ये मित्र हे होते, म्हणजे स्टोअर होतो. त्याला कुठल्याही प्रकारचं त्या मशीनला नेटचं कनेक्शन नाही आहे, नेट कनेक्टिव्हिटी त्या मशीनला नसते, हे लक्षात घ्या.
मग हे प्रोसेस झाल्यानंतर जेव्हा आपण ऍक्च्युअल वोटिंगला सुरुवात करतो आहे तेव्हा बघा ही प्रोसेस किती पारदर्शक आहे, हे माझा याच्यातून सांगण्याचा उद्देश आहे. म्हणजेच बूथवर जे काही जिथं आपण बूथवर जातो, ज्या मतदान केंद्रावर आम्हाला नेमून दिलेलं जाते त्या मतदान केंद्रावर किती पारदर्शकपणे ही पद्धत राबवली जाते, हा माझा यामागचा सांगण्याचा उद्देश आहे. आणि मला कुठल्याच याच्या बाकीच्या गोष्टीचं आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण आपण काही कुठल्या पक्षाचे नाही आहे. परंतु हे जे म्हणजे याच्यावर ज्या वावड्या उठवल्या जाऊन राहिलेल्या आहेत त्याच्या बाबतीत थोडंसं मनाला एक हे होते की ही प्रोसेस कशी आहे, ही जर समजा आपल्या बऱ्याचशा भारतीय नागरिकांना जर माहीत पडलं तर त्यांचं याच्याविषयी सॅटिस्फॅक्शन होणार आहे. हाच याच्या मागचा, या व्हिडिओ मागचा एकमेव माझा उद्देश आहे. मग जेव्हा हे मॉकपोल झाल्यानंतर मशीन सील झाली, सील झाल्यानंतर त्याचं घोषणापत्र सुद्धा आपण भरून घेतो. त्या घोषणापत्रावर सुद्धा मतदान प्रतिनिधी जे असतात त्यांच्या सह्या घेतो आपण, मतदान केंद्राध्यक्षाच्या सह्या आपण घेत असतो. त्यानंतर मशीन सील झाल्यानंतर ते टोटलचं जे बटन आहे ना ते त्यांना आपण दाबून दाखवतो की पहा याच्यामध्ये टोटल 0 0 आहे, म्हणजे याच्यात सध्या आता कुठल्याच प्रकारचा डेटा नाही, याच्यात जे वोटिंग आहे ते 0 0 आहे, म्हणजे नथिंग आहे, म्हणजे नील आहे. आणि मग त्यानंतर जेव्हा आपलं मतदानाची घंटी वाजते आणि आपले जे वोटर्स बंधू येतात वोटिंग करायला, तेव्हा ते सुरुवातीला नंबर 1 कडे गेले. नंबर 1 कडे गेल्यानंतर तो नंबर 1 चा व्यक्ती काय करते, त्यांची ओळख पटवून घेते. आणि ओळख अशी पटवतात ते की त्यांचं जे ID card आहे ते ID card आणि मार्क कॉपी मधला फोटो हा जुळतो की नाही तो बघतात. आणि हा जर एकदा जुळला तर ते त्यांचं नाव जोराने घेतात, जेणेकरून तिथल्या मतदान प्रतिनिधीला ते नाव ऐकू यायला पाहिजे. म्हणजे ते जर समजा त्या गावातलेच ते मतदान प्रतिनिधी असल्यामुळे त्यांना जर असं वाटलं की हा व्यक्ती दुसराच कोणीतरी आहे, तो नाही आहे, तर ते तिथं ऑब्जेक्शन त्या मतदान केंद्राध्यक्षाकडे नोंदवू शकतात. बघा, पहिला मुद्दा याच्यामधला सगळ्यात महत्वाचा आहे. मग त्यानंतर तो अनुक्रमांक त्या मार्क कॉपी मधला मतदान नोंदवहीमध्ये घेतल्या जाते. तुमचं नाव मतदान यादीची जी मार्क कॉपी आहे ज्या क्रमांकावर आहे तो क्रमांक मतदान नोंदवहीमध्ये नोंदवल्या जातो. नोंदवल्या गेल्यानंतर तुम्ही जे सोबत ID card आणलं त्याचे 4 अंक शेवटचे तिथं नोंदवतात आणि त्यानंतर तुमची सही घेतात. सही घेतल्यानंतर जे काही 3 नंबरची व्यक्ती आहे ते बॅलेट देते. बॅलेट दिल्यानंतर तुम्हाला तिथं वोटिंगला जावं लागतं.
आणि तुम्ही मग तिथं ज्याला वोटिंग केलं, वोटिंग दिलं की तिथं बीप वाजते, बीप वाजला म्हणजे तुमचं जे वोटिंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि यावेळेस तर त्याला VVPAT सुद्धा लावलेला होता, म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीला वोटिंग केलेलं आहे त्याची प्रिंटची कॉपी तुम्हाला त्यातून दिसत होती, त्याच्यावर त्यांचं नाव आणि त्यांचं चिन्ह सुद्धा तुम्हाला दिसायचं. बघा, एवढं असताना याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा घोळ हा बूथवर अजिबात होत नाही, हा माझा सांगण्याचा विषय आहे, कारण मी या सिस्टीम मध्ये काम केलेलं आहे. मग आता प्रश्न हा राहते की हे वोटिंग जेव्हा समजा सुरू असते तेव्हा आपल्याला याच्यामध्ये दोन गोष्टी फार प्रामुख्याने म्हणजे एक जबाबदारीनं करावं लागतात. त्या अशा असतात की जे काही कंट्रोल युनिट आहे त्या कंट्रोल युनिटमध्ये झालेलं मतदान म्हणजे मशीनमध्ये, EVM मशीनमध्ये झालेलं मतदान आपल्याला टोटलच्या बटनने कितीही वेळा पाहता येते. ते मतदान आणि नोंदवहीमध्ये तुमच्या घेतलेल्या सह्या ह्या जुळल्या पाहिजे, याच्यामध्ये फरक येता कामा नये, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे ज्यांनी सही केली त्यांचंच त्याच्यामध्ये वोटिंग होते, दुसरं वोटिंग त्याच्यामध्ये होत नाही. जर समजा झालं तर मग त्या सह्याची संख्या, केलेल्या सह्याची संख्या मतदार नोंदवहीमध्ये आणि कंट्रोल युनिट मधलं जे मतदान टोटल दाबून आपण जे मतदान पाहतो ते जुळत नाही मित्र. ते जर जुळलं नाही तर ती एक तिथे एक प्रॉब्लेम तयार होतो, ती समस्या निर्माण झालेली आहे आणि ती समस्या सहसा कुठल्याच केंद्रावर येत नाही. त्यामुळे ही पद्धत जी मतदान केंद्रावर होते ती संपूर्णपणे पारदर्शकपणे होते. त्याच्यानंतर आता ही वोटिंगची प्रोसेस अशीच दिवसभर 5:30 वाजेपर्यंत चालू राहते आणि 5:30 वाजता जेव्हा आपण ही प्रोसेस वोटिंग म्हणजे मतदानाची प्रोसेस आपण थांबवतो तेव्हा पुन्हा त्या मशीनमध्ये टोटलचं बटन दाबून किती वोटिंग झालं ते आणि काउंट केलेल्या ज्या काही सिग्नेचर आहेत त्या हे बरोबर आहे की नाही ते सुद्धा तिथं टॅली केल्या जाते. आणि ते टॅली झाल्यानंतर त्याच्यावर PRO ची सही असते, म्हणजे प्रिसाइडिंग मतदान केंद्राध्यक्षाची सही असते. 1 नंबर अधिकारी नंबर 1, अधिकारी नंबर 2 आणि अधिकारी नंबर 3 या सगळ्यांच्या तिथे सह्या घ्याव्या लागतात. आणि त्याच्यानंतर त्या मतदानाचा हिशोब जो काल तुम्ही ऐकलं असेल 17C नावाचा जो फॉर्म आहे त्या फॉर्म मध्ये आपण मतदाराचा हिशोब पूर्णपणे लिहितो आहे.
आणि तो लिहिल्यानंतर तिथं जे मतदान प्रतिनिधी असतात त्यांनी जर समजा त्याची मागणी केली तर आपण त्यांना सुद्धा तो 17C चा फॉर्म प्रोव्हाइड करतो, त्यांना सुद्धा तो त्यांच्या माहितीसाठी देतो आहे. मग मला सांगा, जे मशीनमध्ये टोटल मशीन मधलं जे काही मतदान आहे ते मतदान किती झालं हे जर त्या मतदान प्रतिनिधीला आपण देतो तर जेव्हा काउंटिंग होईल तेव्हा 17C मधलं जे वोटिंग आहे ते आणि मशीन मधलं जे वोटिंग आहे ते हे जुळायलाच पाहिजे आणि ते 100% जुळतेच, काही प्रश्नच येत नाही. ते जुळलं नाही तर तिथं काउंटिंगच्या वेळेस संबंधित जे काही उमेदवार आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत, ते ऑब्जेक्शन देऊ शकतात. हा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग आहे. म्हणून माझं एक सांगणं आहे की मतदानाच्या केंद्रावर, मतदान केंद्र जे असतात त्याच्यावर आम्ही जे शिक्षक लोक, आम्ही जे म्हणजे जे प्राध्यापक मंडळी तिथं नियुक्त केले जाते, आम्हाला कुठलंच देणं घेणं या त्याच्यात नसते. बाकीच्या गोष्टीत आम्हाला एकच असते की हे जे मतदान आहे हे पारदर्शकपणे पार पडलं पाहिजे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. मग बंद केल्यानंतर आपण मशीन जेव्हा आणखी पुन्हा आपल्याला सील करावं लागतो तेव्हा सुद्धा आपण त्याच्यावर मशीन मतदान जेव्हा बंद करतो आपण तेव्हा सुद्धा मशीनचं सिलिंग करायचं आपल्याला एक घोषणापत्र तयार करावं लागते, त्यावर सुद्धा संबंधित मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्याव्या लागतात, मतदान केंद्राध्यक्षाच्या सुद्धा सह्या घ्याव्या लागतात. मग आता एवढं असताना ही सगळी प्रोसेस आता एवढी समजा कंप्लीट त्या दिवसाची झाल्यानंतर आपल्याला मतदान संपल्यानंतर एक त्यांच्या म्हणजे शासकीय वाहन येते, त्या वाहनामध्येच ते जे मतदान केंद्रावर जे काही मंडळी असते कार्य करणारी, म्हणजे अधिकारी म्हणतो आपण त्यांना, त्याच वाहनात त्यांना जावं लागते. त्यांना खाजगी वाहनामध्ये सुद्धा ते जाऊ देत नाहीत आणि सरळ तहसीलला घेऊन जातात, जिथं ह्या पेट्या जमा कराव्या लागतात. तिथं ह्या सगळ्या पेट्या जमा करत असताना याच्यामध्ये आणखी महत्वाचे डॉक्युमेंट्स असतात, ती म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाची डायरी. त्या मतदान केंद्रावर जे जे घडलेलं आहे, जे जे त्यांनी कार्य केलेलं आहे ते पूर्णपणे स्पष्टपणे त्यांना तिथं लिहावं लागते आणि खाली त्यांचं सही आणि शिक्का ठप्पा मारावा लागतो. ही डायरी सुद्धा महत्वाची आहे, कारण या डायरीमध्ये एकूण वोटिंग किती होतं, एकूण झालेलं वोटिंग किती आहे, काही टेंडर वोट आहे का तिथं, म्हणजे हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला द्यावं लागते. काही त्या मतदान केंद्रावर जर एखादी हिंसात्मक घटना घडली तर त्याचा सुद्धा आपल्याला तिथं नोंद करावी लागते. ही डायरी सुद्धा 2 की 3 प्रती मध्ये असते, त्याचे पॅकेट्स असतात. जर एखाद्या उमेदवाराला जर काही डाऊट आला तर तो ही डायरी सुद्धा तिथं मागू शकतो, कारण त्याच्यामध्ये सुद्धा मतदानाचा हिशोब असतो.
मग जेव्हा आपण ह्या तिथं पेट्या जमा करतो तेव्हा ह्या पेट्या तिथं स्ट्रॉंग रूमला जमा होतात आणि ह्या पेट्या स्ट्रॉंग रूमला जमा झाल्यानंतर काउंटिंगच्या दिवसापर्यंत, जसं आपण पाहिलं की हे 7 फेजमध्ये सध्याचं इलेक्शन्स आहे, मग 7 फेजमध्ये असणारं जे इलेक्शन्स आहे, पहिल्या फेजच्या ज्या पेट्या आहेत त्या जवळपास 1.5 महिना त्यांना सुरक्षित ठेवाव्या लागतात. तिथं सुरक्षा व्यवस्था असते, तिथं CCTV असते. मग आता समजा तिथं काही असं म्हणतात की बा तिथं एक कोणीतरी मनुष्य त्याच्या आतमध्ये गेला, तिथं काही झालं. आता मला सांगा, तिथली एखादी पेटी समजा बदलायचा त्यांनी प्रयत्नही केला, कोणा समजा केला, आज होत तर नाही 100% सांगतो, पण समजा केला एखादा, तर त्याला हे कसं माहित आहे की या पेटीमध्ये इतकं वोटिंग झालेलं आहे म्हणून तितक्याच वोटिंगची पेटी आपण याच्यामध्ये टाकायची, हे कुठून माहित पडणार आहे त्या व्यक्तीला? कारण हे तर त्या मतदान प्रतिनिधीला त्या गावात दिलेलं आहे, ती पेटी कुठली आहे, कोणत्या बूथची आहे, कोणत्या केंद्राची आहे, हे तरी तिथं समजते का? म्हणजे वेळेवर त्याच्या नंबर असतात तिथे टाकलेले आणि ते नंबर त्या तहसीलदार आहेत किंवा SDO आहेत त्यांना माहित असतात, तालुक्याचे जे अधिकारी आहेत त्यांना ते माहित असतात. मग अमुकच एक पेटी काढायची, दुसरी पेटी तिथं टाकायची, मग तेवढंच जे 17C मध्ये दिलेलं आम्ही समजा वोटिंग आहे, आमच्या PROच्या डायरीमध्ये जे वोटिंग आहे ते वोटिंग त्याच्यामध्ये कसं जोडायचं? म्हणून मित्र, हे कुठल्याच बाबतीत ह्या ज्या गोष्टी आहेत या प्रक्रियेमध्ये मी काम केलेलं आहे, त्यामुळे मला तरी ह्या शक्य वाटत नाहीत. हे सगळ्या अशक्यप्राय गोष्टी आहेत, याची फक्त एक चर्चा केल्या जाऊन राहिली. आणि एक असं असते की एखादा उमेदवार आहे ते अपयश येत असेल तर अपयशाचं जे खापर आहे ते निवडणूक आयोगावर फोडण्याचा हा प्रयत्न आहे. बाकी याच्यामध्ये मला दुसरं काहीतरी माझ्या माहितीनुसार दिसत नाही. तीच एवढी माहिती मला आपल्यापर्यंत शेअर करायची होती, ती मी आजच्या या व्हिडिओमधून शेअर केली. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर त्याला सबस्क्राईब करा. आणि मला अपेक्षा आहे की फुल नाही फुलाची पाकळी या सिस्टीम बाबत तुमच्या मनामध्ये जो काही समजा हे असेल, काहीतरी एक किंतु परंतु निर्माण झाला असेल तर तो तुमच्या मनामधला निघून जाईल एवढी मी अपेक्षा करतो आणि माझ्या आजच्या या चर्चेला मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.